नमस्कार, मी आज तुम्हाला आपल्या केंगन पाण्याविषयी, जीवनधारा केंगन वॉटर सेंटर जे जपानी तंत्रज्ञान आहे त्याच्याविषयी काही माहिती, काही डेमो सादर करणार आहे. त्याविषयी आपण आता इथे माहिती घ्यायसाठी बसलेलो आहोत. आपलं हे जे आहे केंगन वॉटर सेंटर, केंगन हा जो शब्द आहे तो जापनीज आहे. जपानमध्ये केंगन या शब्दाला रिटर्न टू ओरिजिन असे म्हणतात, म्हणजे पूर्वपदावर येणे. जपानमध्ये हे जे मशीन आहे 1974 साली बनवलं गेलं होतं. का बनवलं होतं? कारण त्याच्या अवघ्या 2 वर्ष अगोदर 1972 साली मोठे बॉम्बस्फोट झाले होते जपानमध्ये आणि तिथून त्यावेळेस शेतजमीन ती नापीक झाली होती आणि मुलं जी जन्माला यायला लागली ती लुळी लंगडी यायला लागली. मग त्याच्यावर सायंटिस्ट एकत्र आले, डॉक्टर्स एकत्र आले आणि रिसर्च केला 5 ठिकाणच्या पाण्यावरती आणि मग हे मेडिकल डिव्हाइस बनवलं गेलेलं आहे. हे मेडिकल डिव्हाइस याला आपण का म्हणतो? कारण MBBS जे डॉक्टर शिकतायत त्यांच्या अभ्यासक्रमामध्ये केंगन वॉटर हा चॅप्टर आहे, त्यांना शिकवलं जातं. ॲलोपॅथी गोळ्या ज्या आपण मेडिकलच्या खातो त्याच्याबरोबर आपण जर हे केंगन पाणी ठेवलं तर त्या गोळ्यांचे साईड इफेक्ट किंवा रिॲक्शन येऊ नये शरीराला म्हणून आपण त्याचा वापर करू शकतो. त्याचबरोबर ते वापर केल्यानंतर तुमचे जे व्याधी आहे ते कमी येणार, म्हणजे तुमचे रोग आहेत ते कमी येणार. तसेच तुमच्या गोळ्या ज्या असतील कायमस्वरूपाच्या त्या हळूहळू MG मध्ये डॉक्टर स्वतःहून कमी करत नेणार आहे. ह्या पाण्यापासून बरेचसे आजार रिकवर होतात. ह्यापासून शुगर, BP, thyroid, मूळव्याध, मूतखडा, सांधेवाई, गुडघेदुखी, कंबरदुखी, पाठदुखी, मानदुखी असेल, कॅन्सर असेल, तोंडावर कोड असेल, वांग असेल, पिंपल्स असतात, फंगल इन्फेक्शन असतो, ॲलर्जी असते, पोटाचे विकार असतात, अन्ननलिकेचे प्रॉब्लेम्स असतात, किडनी, लिव्हर, हार्टवरती काम करते, पित्ताचा त्रास कमी करते. त्याचबरोबर पॅरालिसिस झालेला पेशंटसुद्धा बरा होतो. बऱ्याचशा लोकांना केस गळतीची तक्रार असते, ती सुद्धा ह्या पाण्याने रिकवर होते. तोंडावरती वेगवेगळ्या प्रकारचे डाग असतात तेही निघून जातात आपल्या ह्या पाण्याने. असं हे -400 ORPचं पाणी आहे जे आपल्या शरीराला खूप अमृतासारखं काम करत आहे. तर आता आपण बघूया, एवढी सगळी माहिती घेतली आहे त्याच्यामध्ये आपण डेमो सादर करणार आहोत. हे जे आपण घेतलेलं आहे हे नदीचं पाणी आहे आणि हे जे आहे हे नदीचंच पाणी आहे, हे केंगन मशीनमधून काढलेलं पाणी आहे. तर आता आपण चेक करूया. हे आता आपण घेतोय एका ग्लासमध्ये नदीचं पाणी, अल्टरनेटिव्ह दुसऱ्या एका ग्लासमध्ये 3 नंबरच्या नदीचं पाणी. त्यानंतर आता आपण घेतोय मशीनचं पाणी. आणि ह्यात घेतोय मशीनचं पाणी.
आता बघा, हे तुमचं शरीर आहे आणि हे माझं शरीर आहे. तुमच्या शरीरात 70% पाणी आहे, माझ्या पण शरीरात 70% पाणी आहे. मात्र मी मशीनचं पाणी पितोय आणि तुम्ही सध्या घरचं नदीचं पाणी पित असाल ते पिताय. तर आता आपण बघूया काय फरक आहे. काय आपलं जे शरीर आहे हे शरीरामध्ये 70% पाणी आहे, मात्र लोकांना पाण्यावरती विश्वास नाही आहे. कारण का गोळ्यांनी फरक पडत नाही आणि पाण्याने काय पडणार असा विषय लोकांचा असतो. मात्र केंगन पाणी असं आहे की आपल्या शरीरातली व्याधी सगळं मुक्त करतं. आणि त्यासाठी आपण आता डेमो घेणार आहोत तो म्हणजे हळदीचा. हळद आपल्या शरीरात काय काम करते? हळद जी आहे आपल्या शरीरामध्ये अँटीबायोटिक म्हणून काम करते. खोकला जरी आला तर आपण त्याचा काढा करून पितो, तसंच लहान सहान जखम असेल त्याला हळद लावतो, कारण हे औषधी का आहे. हळदीचा कलर कुठला आहे? येलो आहे. मात्र शेतात जो गड्डा तयार होतो त्यामधला मधला जो गाभा असतो तो कुठल्या कलरचा असतो? रेड. रेड असा लाल कलरचा असतो. तर आपण चेक करूया. एवढी हळद तुमच्या शरीरात गेलेली आहे, एवढी हळद माझ्या शरीरात गेलेली आहे. बघा काय फरक दिसतो का? ह्याच्यामध्ये जो पाण्याचा कलर जो आलेला आहे हळदीचा येलो आलेला आहे आणि ह्याच्यामध्ये हळदीचा जो कलर आलेला आहे तो रेड आलेला आहे. ह्याचा अर्थ काय की नॅचरल रिटर्न टू ओरिजिन, जसं मगाशी मी बोललो पूर्वपदावर येणे, तसं नॅचरल घटक आपल्या शरीराला हे पाण्यापासून मिळतात. मात्र तुम्ही घरचं जर पाणी कन्झ्युम करत बसलात तर त्यात असणारे नको असलेले क्लोरीन असेल पाण्यामधलं किंवा इतर घटक केमिकलयुक्त असेल ते शरीरात तुमच्या मिक्स होणार आहेत आणि तुमची व्याधी किंवा आजार वाढत राहणार आहेत. ते कंट्रोल करायचं काम आपलं पाणी करतंय. म्हणून हे केंगन पाणी किंवा आपलं जे जीवनधारा तंत्रज्ञान असलेलं जपानी तकनिकीचं हे पाणी शरीराला घेणं गरजेचं आहे. सध्या तुमचं जे खाताय पिताय हे सगळं केमिकलयुक्त चाललेलं आहे. त्यात जर आपलं पाणी यूज केलं आजपासून चालू पिण्यासाठी तर कसा बदल होतो बघा तुम्ही. तुमच्या शरीरात सुद्धा तसा बदल होतो आणि तुमचं शरीर निरोगी व्हायला चालू होतं. म्हणून हे पाणी शरीराला महत्त्वाचं आहे, कारण आपल्या शरीरामध्ये 70% पाणी जे आहे त्याच्यामध्ये 30% ॲसिडिक पाण्याची गरज आहे, तुम्ही घरचं पिता, आणि 70% अल्कलाईन पाण्याची गरज आहे, ते आपलं मशीन काढून देतं. त्याचबरोबर दुसरा आपण जो डेमो घेणार आहोत तो आहे जिरे. जिरे आपण खातो बघा घरामध्ये, कशासाठी खातो? जिरे जे खातो कशासाठी खातो? पचनशक्ती व्यवस्थित करतं म्हणून. लहान मूल जर असेल आपण ग्रायप वॉटर आणतो का, गुट्टी वगैरे पचायला जड असते, जर आपण जिरे जर आपण त्याला दिलं किंवा ग्रायप वॉटर जर दिलं तर पचनशक्ती व्यवस्थित होते. वयस्कर लोक काय करतात, रात्री हे जिरे भिजत घालतात, त्याचा अर्क सकाळी उतरला की गाळून पितात. का पितात? कारण ती पचनशक्ती व्यवस्थित करतं. तर आता आपण बघूया, आपण जर हे पाणी जिरे जर पाण्यात घातले तर त्याचा लगेच अर्क उतरतो का? वेळ लागतो, कारण आपल्या पाण्यात काय होते आपण चेक करूया.
आता बघा, एवढे जिरे तुमच्या शरीरात गेलेले आहेत, एवढे जिरे माझ्या शरीरात गेलेले आहेत. काय फरक आहे का बघा तुम्ही. काय झालेलं आहे? एका मिनिटामध्ये ते जिरे त्या पाण्यात घुसून त्याचा अर्क बाहेर काढलेला आहे आपल्या केंगन पाण्याने. मात्र नॉर्मल जे आपण टॅप वॉटर पितो किंवा इतर कोणतंही असेल, आरोचं असेल, फिल्टरचं असेल, तर त्याला वेळ लागतो 8 ते 10 तास. म्हणजे इथं नेमकं काय झालेलं आहे, ते जिऱ्यात घुसून जर त्याने एका मिनिटात त्याचा अर्क काढला असेल तर आपल्या रक्तात मिक्स होऊन तो नसा नसापर्यंत पोहोचतो आणि आपला व्याधी कमी करायचं पाणी आपलं हे काम करतं. पाणी नेमकं आपल्या शरीरात काय काम करतं? वाहक म्हणून काम करतं. तुम्ही जे काय चांगलं खाताय त्याचा जो कस आहे तो आपल्या शरीरापर्यंत पोहोचवायचं काम पाणी करत असतं. त्याचं जर मॉलिक्युल 20 ते 25 असेल तर ते पचायला जड होणार. त्याचा जो अर्क आहे जो आपल्या शरीरामध्ये पोहोचवण्यासाठी 8 ते 10 तास वेळ लागू शकतो. मात्र आपल्या पाण्यात ते इन्स्टंट होतं, म्हणजे एका मिनिटामध्ये ते पोचलं जातं. त्यामुळे व्याधीमुक्त शरीर व्हायला मदत होते. म्हणून अशा पद्धतीचं पाणी शरीराला प्रत्येकाच्या गरजेचं आहे, असा हा बदल आहे. त्याच्यानंतर आपण डेमो घेणार आहोत तो म्हणजे pHचा आणि ORPचा. आपण आता विहीर खांदली किंवा बोर मारली तर आपण पाणी पिण्यायोग्य की नाही चेक करतो. ते चेक करायचे दोन टेस्ट आहेत आपल्याकडे. त्या टेस्ट केल्यानंतर आपण ते पिण्यायोग्य आहे की नाही आपण सिद्ध करू शकतो. आता बघा, हे आपलं नदीचं पाणी, हे आपल्या नदीचं पाणी, हे आपल्या मशीनचं पाणी, हे आपल्या मशीनचं पाणी. आता बघा, आपण pH test करणार आहोत. pH म्हणजे काय? Potential of hydrogen, power of hydrogen. तर आता आपण बघूया pH scale वगैरे. हे डॉक्टर ओटो म्हणून आहेत, त्यांनी शोध लावला pHचा. तर 14 pH पर्यंत पाणी असतं. आपल्या रक्ताचा जो pH आहे तो 7.36 आहे. त्याच्या पुढचं जर पाणी आपण इंटेक केलं त्याला अल्कलाईन म्हणतात, जे आपलं मशीन देतं. त्याच्या आतलं जे पाणी आहे त्याला म्हणायचं ॲसिडिक. 7 पासून इकडचं जे पाणी आहे ते ॲसिडिक आहे आणि त्याच्या पुढचं अल्कलाईन आहे. का अल्कलाईन आहे? कारण रक्ताचा pH 7.36 आहे. तर हे कलर इंडिकेटर दिलेत. हे जे लिक्विड आहे pH liquid आहे, ते जर pH liquid आपण पाण्यात घातलं त्याला कलर येणार. जो कलर येणार तो त्या नंबराप्रमाणे pH असेल, जो कलर येईल त्याचा. तर आता बघा, ह्या डॉक्टरांचं, ह्या सायंटिस्टचं काय मत आहे? No disease including cancer can live in an alkaline environment. म्हणजे जो कोणी ह्या मशीनचं पाणी पिलं अल्कलाईन, त्याला भविष्यात पोटाचे विकार होणार नाही आहेत किंवा कॅन्सरही होणार नाहीये. आता आपण pH liquid घालूया आणि चेक करूया त्याचा pH काय लेवलला जातो किंवा काय आहे.
इथे पहा, 6-6.5च्या आसपास हा pH आहे, पण रक्ताचा pH 7.36 आहे. मग रक्ताला pH कमी पडतो, मग रक्त काय करतं, तुमच्या हाडामासातून खेचून घेणार, हाडामासाची दुखणी चालू होतात. तसंच त्वचेमधनं जर खेचून घेतलं तर स्किन प्रॉब्लेम चालू होतात, आपल्या वयापेक्षा आपण जास्त वयाचं दिसायला लागतो, कारण सगळं ॲसिडिक आहे. तेच आपलं केंगन पाण्यामध्ये pH liquid घातल्यानंतर बघा, हे साधारणतः हे 9-10च्या आसपास pH ला गेलेलं आहे. त्यामुळं काय होतं, रक्ताचा pH balance होतो, त्यामुळे तुमच्या हाडामासाची दुखणी बंद होणार, रक्त शोषून घ्यायचं कमी करणार आणि त्याचबरोबर स्किनचे प्रॉब्लेम जे आहेत, त्वचा सुद्धा तुमची तुमच्या वयापेक्षा तुम्ही कमी वयाचं दिसायला लागणार. आता सध्या तुमची जे काय खाताय पिताय सगळे ॲसिडिक आहे, त्यामुळे बॉडीमध्ये सगळ्या तक्रारी वाढत चालल्यात. मात्र आजपासून जर तुम्ही ठरवलात की आजपासून आपण पाणी चालू करूया आपलं मशीनचं, तर काय होऊ शकतं बघा, त्या पाण्यात सुद्धा बदल करू शकतो. आपलं हे पाणी आहे आणि त्यामुळे शरीर निरोगी होणार आहे. आपल्या शरीरात 70-72% पाणी आहे, ते जर खराब झालं तर आपलं बाकीचे अवयव, बाकीचे ऑर्गन सुद्धा, सेल सुद्धा खराब होणार आहेत. मात्र आपल्या पाण्याची एवढी ताकद आहे की ते पाण्याला सुद्धा, ते इतर पाण्याला सुद्धा ते रिकवर करू शकतं, केलेलं आहे. तसंच दुसरी टेस्ट आपण करणार आहोत ती म्हणजे ORP test. ORP म्हणजे काय? हे ORP liquid आहे. ORP म्हणजे काय? ORP म्हणजे ऑक्सिडेशन रिडक्शन पोटेन्शियल, म्हणजे सडण्याच्या प्रक्रियेचं गुणोत्तर. हे पाणी सडलंय किंवा नाही नदीचं किंवा हे मशीनचं, हे कसं ओळखणार? हे पाण्या थ्रू. आता बघा, हे ओळखण्याचं हे गुणोत्तर आहे, लक्षात आलं? तर आता बघा, हे जे आहे इंडिकेटर दिलेलं आहे, ज्या पाण्यात आपण हे लिक्विड घालणार त्याला कलर गुलाबी यायला पाहिजे. जर गुलाबी आलं तर समजायचं -400 ORPचं पाणी आहे. -50 ORP new sale generate होतात, म्हणजे नवीन पेशी शरीरात तयार व्हायला चालू होतात. मात्र ज्या पाण्याचा कलर चेंज होणार नाही त्याचा आपल्याला ORP जो आहे तो 250-300 असणार आहे आणि ते 30+ ORPचं पाणी माणसाला कॅन्सरसारखा आजार डिटेक्ट करू शकतं शरीरात. तर आपण आता चेक करणार आहोत पाण्यात घालून की ते किती ORPचं पाणी आहे. पाणी काय व्हायला पाहिजे? गुलाबी. झालं का गुलाबी? नाही झालेलं. न होण्याचं कारण काय? तिथं ऑक्सिडेशन झालेलं आहे. आता आपलं हे तर मशीनचं पाणी आहे केंगन, चेक करूया काय झालेलं आहे. टोटल गुलाबी झालेलं आहे, म्हणजे -400 ORPचं पाणी आहे जे आजार बरं करणार. बघा झालंय का? पण हे व्हायला पाहिजे होतं. जे आपण टॅप वॉटर घरात पितो, सडलेलं म्हणायला हरकत नाहीये. आता ऑक्सिडेशन म्हणजे काय? जी वस्तू वातावरणाच्या संपर्कात येते ती सडते. म्हणजे काय? आता आपण घरात सफरचंद आणतो खायला, कट केल्यानंतर खायला चांगलं असतं, मात्र एक 2-3 तासानं ते तांबूस काळपट पडतं. याचा अर्थ काय? ते वातावरणाच्या संपर्कात राहिल्यामुळे ऑक्सिडेशन झालेलं आहे. त्याचबरोबर महिला लोक आता स्वयंपाक घरात बनवतात, बनवल्यानंतर खायला चांगला लागतो, तेच ताट वाढलेलं 2 दिवसांनी खायला जर आपण घेतलं तर ते सडलेलं असणार आहे.
तर तेच ताट तुम्ही फ्रीजला ठेवा. फ्रीजला ठेवल्यानंतर ते 2 दिवसांनी तुम्ही भाजी आमटी जर गरम करून खाल्लं तर ते खराब झालेलं नसतं. नसण्याचं कारण एकच आहे, कारण ते वातावरणात संपर्कात नाही आहे. आज तुम्ही आम्ही जे पाणी पितोय ते कुठलं पितोय? नदीचं पितोय. नदी जी आहे ती काय ओपन आहे का झाकलेली आहे? वातावरणात संपर्कात आहे, त्यामुळे ऑक्सिडेशन झालेलं आहे, म्हणून या पाण्याची गुणवत्ता खालावलेली आहे. जिथं गंगा उगम पावले त्याचा ORP pH, त्या पाण्यामध्ये जर आपण ORP टाकलं तर ते पाणी गुलाबी होतं, त्यामध्ये pH टाकलं तर ते पाणी निळं होतं. पण तेच पाणी वाहत नद्यांनी आलं आणि ते ऑक्सिडेशन झाल्यामुळे त्याची गुणवत्ता खालवलेली, म्हणून आज घराघरामध्ये पेशंट आहेत. त्या सुद्धा पाण्याला आपलं एवढी ताकद ठेवतं केंगनचं पाणी की ते बरं करण्याचं. ते बघा कसं, हे आता सध्या डेड वॉटर किंवा मृत पाणी आहे म्हणायला हरकत नाही आहे. मात्र ह्यात जर आपलं पाणी गेलं तर त्याला सुद्धा ते जिवंत पाणी, लाईव्ह वॉटर बनवत आहे. बघा कशी कमाल झालेली आहे. शरीरातलं पाणीच आपलं निरोगी झालं तर आपण निरोगी आहे. जर आपल्या शरीरातलं पाणी जर खराब झालं तर आपले अवयव खराब होणार आहेत आणि लवकरच दवाखान्याची भरती करावी लागणार आहे. आज माणूस कष्ट करतो, दोन पैसे साठवतो पोटाला चिमटा देऊन, आणि एक वेळ अशी येते की मोठा दवाखाना निघाला की लाखो रुपये भरावे लागतात. मग प्रश्नचिन्ह पडतं, कमवलं कुणासाठी, डॉक्टरसाठी का स्वतःसाठी? ती वेळ जर यायची नसेल तर माणसांनी केंगन पाणी पिलं पाहिजे. रिझल्ट आल्यानंतर आम्ही लोकांना सांगतो, आमच्या सेंटरवरती येऊ नका, एखादं छोटंसं मेडिकल डिव्हाइस घरात बसवा, घरदार निरोगी होईल, पाणी पिल. हे पाणी जे आहे ते आरोग्याला चालतं, हे पाणी जनावरांना चालतं, हे पाणी शेतीला सुद्धा चालतं. विषमुक्त शेती आपण याच्यामध्ये करू शकतो, जैविक पद्धतीने करू शकतो. कारण का, जे तुम्हाला अपेक्षित उत्पन्न आहे, ह्या जे शेतीमधून तुम्हाला जे अपेक्षित उत्पन्न आहे त्याच्यापेक्षा नक्कीच ह्या पाण्याने डबल उत्पन्न तुम्ही या पाण्यातून घेऊ शकता. कशाचाही वापर इतर न करता छोट्याशा तुम्हाला त्या लागणाऱ्या ज्या काय असतील त्यांना अन्न पाणी केलात आणि त्यावर आपलं पाणी चालू ठेवलात केंगनचं की 100% रिझल्ट हा येणारच आहे. मात्र ह्यात आपण दोन चुकीच्या गोष्टी करतो. बाहेर गेलो की असं कोल्ड्रिंक वगैरे पितो. कोल्ड्रिंक पिलं की काय होतं, शरीरातलं हे मायनस, हे प्लस 400 ORPचं पाणी आहे. हे आपलं जे मशीन्स आहे ते मायनस 400 ORPचं पाणी आहे. हे प्लस 400 ORP minus 400 ORPला खराब करतं. मात्र मायनस 400 ORP काय करतो, सगळ्या आजारांना बरा करतो. हे किती घातक आहे तुम्हाला सांगायची गरज नाही. आता आपण इथे हे स्प्राईट घेतलेलं आहे. स्प्राईट का घेतलंय, कारण हे पाण्यासारखं दिसतं म्हणून. ह्याच्यामध्ये कोल्ड्रिंक कुठलंही असू दे, Maaza, Mirinda, Limca, Slice, Thums Up, Pepsi, whatever कुठलं असेल ते कुठलंही प्यायचं नाहीये, कारण हे प्लस 400 ORPचं पाणी आहे. आता बघूया, तुमचं हे शरीर आहे सगळं निरोगी झालंय, pH चांगला मेंटेन झालाय, ORP चांगला झालेला आहे, तुमची लाईफ चांगली चालली आहे. मग आता एक दिवशी वाटले की आपण कोल्ड्रिंक पिऊया, मुलं बाळं पितात, आपण घरात पितो, काय होतंय बघा, शरीरातला बिघाड चालू होतो तो कशा पद्धतीने बघू शकताय तुम्ही. झालाय का बघा हा.
पूर्ण शरीरातलं आपलं जे पाणी आहे ते आपण खराब करतोय. म्हणजे याचा अर्थ काय, हे जो कोण कोल्ड्रिंक पिल त्याला भविष्यात कॅन्सर सारखा आजार होऊ शकतो. आपण निमंत्रण देतोय. आमचं एवढं सांगायचं मत आहे, जो कोणी हे पाणी पित असेल त्यानं कोल्ड्रिंक अजिबात प्यायचं नाहीये, कारण स्वतःला कॅन्सरसाठी ओढून घेतल्यासारखा हा विषय आहे. त्याचबरोबर बाहेर गेलो की आपण बिस्लेरी पितो. बिस्लेरी प्यायची नाही आहे. न पिण्याचं कारण एकच आहे की प्लास्टिक जे आहे हे खूप लो क्वालिटीचं आहे. कारण जे महिला भंगार गोळा करतात ते एकत्र करून ते कारखान्यात जातात, नवीन प्लास्टिकची बॉटल बनवली जाते, त्यात ते पाणी पॅकिंग केलं जातं. लहान लहान प्लास्टिकचे पार्टिकल्स त्या पाण्यात उतरतात, डोळ्यांना दिसत नाहीत, पिलं की कॅन्सर होतो. हे होऊ नये यासाठी आपण काय प्रयत्न करतो का? नाही. पहिला टाळलं पाहिजे ही बिस्लेरी. त्याचा आता आपण pH आणि ORP तेही चेक करूया, म्हणजे लक्षात येईल की बाबा खरोखरच ह्यात काय बदल आहे का आपण उगाचच बोलतोय. आता बघा, हे आपण बिस्लेरी घेतलंय ॲक्वाची, यात पण ॲक्वाचं पाणी घेतलेलं आहे. त्यात आपण आता pH liquid घालणार आहोत. आणि यात आपण आता ORP liquid पण घालणार आहोत. पाणी काय व्हायला पाहिजे? गुलाबी. झालं का गुलाबी? नाही झालेलं. आणि त्याचा pH किती आहे आता आपण बघूया किती आहे. 5 आणि 6च्या मध्ये आहे, 5.5 आहे. थोडं येलो आणि थोडं ग्रीन दिसतंय. म्हणजे आपण आपल्या नदीचं जे पाणी पितो त्याच्यापेक्षा आपण बेकार पाणी विकत घेऊन प्यायला लागलोय, म्हणजे ऍसिड म्हणायला हरकत नाहीये. तसंच ORP आता आपण बघितलंय, पाणी गुलाबी व्हायला पाहिजे होतं, नाही झालेलं, म्हणजे ऑक्सिडेशन झालेलं पाणी आहे, तेच आपण विकत घेऊन प्यायला लागलोय. मात्र आपल्या पाण्यात एवढी ताकद आहे, ह्या पाण्याला सुद्धा ते रिकवर करू शकतं. कशा पद्धतीने आपण चेक करूया. काय केलं त्या पाण्याने? त्याचा pH पण संतुलित केला आणि त्याचा ORP पण संतुलित केलाय, त्यामुळे तुमचं शरीर निरोगीच होणार आहे. यासाठी हे घेणं शरीराला प्रत्येक गरजेचं आहे. जन्माला यायच्या बाळाच्या अगोदरपासून ते मरेपर्यंत प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक शरीराला ह्या पाण्याची गरज आहे, प्रत्येक शेतीला गरजेचं आहे आणि प्रत्येक जनावराला सुद्धा या पाण्याची गरज आहे. त्यानंतर आता आपण बघणार आहोत तेलाचा डेमो आहे. आता पण आपण बरेच दवाखाने केले, कुठल्या डॉक्टरांनी कुठलं तेल खायचं सांगितलंय का? नाही. मात्र आपण सांगतोय ते म्हणजे शेंग तेल किंवा तिळाचं तेल, ह्या दोन्हीपैकी कुठलंही खाऊ शकता. शक्यतो घाण्यावरचं आणलेलं तेल जर तुम्ही खाल्लात तर शरीर निरोगी चांगलं जास्त दिवस राहणार आहे. तेल आपण का खातो? तेल खायचं कारण एकच आहे, ते म्हणजे आपल्या शरीरात 70-72% पाणी आहे, त्या पाण्यामध्ये तेल ते मिक्स व्हावं, इमल्सिफाय व्हावं आणि ते सांध्यांना जॉईंटला जाऊन वंगण म्हणून काम करावं. 40 नंतर जर आपण दवाखान्यात गेलो आणि हाडांच्या दवाखान्यात जर गेलो दुखणे घेऊन, तर डॉक्टर काय सांगतात आपल्याला?
वंगण शरीरात कमी पडत आहे. 2 नंबरला काय सांगतात? हाडांची झीज झाली आहे. आणि 3 नंबरला काय सांगतात? नस कुठली तर दबलेली आहे. आता हे तेल कोणतं घेतलेलं आहे आपण? हे शेंग तेल घेतलेलं आहे, जेमिनीचं शेंग तेल. आता बघा, हे शेंग तेल तुम्ही आजपासून खायला चालू केलात, हे तेल आहे शरीरामध्ये का खाल्लेलं? इमल्सिफाय होण्यासाठी, शरीरामध्ये पाण्यामध्ये मिक्स होण्यासाठी. मात्र पाण्यावर तेल मिक्स होतं का? कारण शरीरात 70% पाणी आहे. आता आपण हे पाणी रेग्युलर जे घरात पितोय ते पिलेलं आहे, घेतलेलं आहे ग्लासमध्ये आणि ते तेल आहे. खाली तेल घातलं तर ते पण वर आलेलं आहे. का वर आलंय? कारण तेलाची जी घनता आहे ही पाण्यापेक्षा कमी आहे, हलकी आहे, त्यामुळे ते वर तरंगतंय. मग शरीरात पहिला त्रास काय होतो? पित्ताचा. दुसरा त्रास काय होतो? पचनशक्ती बिघडते. तिसरा त्रास काय होतो? कोलेस्ट्रॉल वाढतं, ओबेसिटी, वजन वाढायला चालू होतं. मग ब्लॉकेजेस येतात. मग ब्लॉकेजेस आले की बीपीची, रक्त पातळ व्हायची गोळी डॉक्टर चालू करतात. त्याचा पण इफेक्ट कमी आला की एन्जिओप्लास्टी बायपास. एन्जिओप्लास्टी बायपासचा खर्च 4 ते 5 लाख आहे. त्याचा पण त्यावेळेस काय डॉक्टर आपल्याला कुठली वॉरंटी गॅरंटी देत नाहीत. आल्यानंतर परत आपल्याला काहीच माहीत नसतंय कुठलं काय खायला पाहिजे, काय नाही खायला पाहिजे. पहिल्यासारखं सगळ्या गोष्टी परत चालू होतात आणि मग अटॅक आला की माणूस संपतो, नाहीतर मेंदूला स्ट्रोक बसला की पॅरालिसिस बेड रेस्टवर जातो. ती जर वेळ यायची नसेल तर आपण हे पाणी चालू ठेवलं पाहिजे, कारण आपल्या पाण्यात एवढी ताकद आहे की ते इमल्सिफाय करतंय, म्हणजे पाण्यामध्ये ते तेल मिक्स करते, जेणेकरून ते तेल काय होणार, तुमच्या सांध्यांपर्यंत, हाडामासापर्यंत जाणार, वंगण म्हणून काम करायला लागणार, तुमच्या दुखणी बरी करणार. ते आता कसं ते बघू. बघा, आता आपलं हे पाणी आहे केंगनचं, आपल्या मशीनचं काढलेलं. त्यानं काय केलंय बघा, इमल्सिफाय केलेलं आहे, म्हणजे शरीरातलं जे काय तेल आहे ते तुमच्या शरीरातलं 70-72% पाण्यामध्ये मिक्स केलंय. ते तुमच्या जॉईंटला जाणार, वंगण म्हणून काम करणार, तुमच्या त्यामुळे हाडामासाची दुखणी कमी कमी होत येणार आहे. असा हा आपला रिझल्ट आहे. त्याचबरोबर आता आपण गोळ्यांचा डेमो करणार आहोत. आपण जे मेडिकलच्या पेन किलर किंवा आपण पित्ताची गोळी खातो त्याचा एक डेमो करणार आहोत. आता बघा, दोन्ही ग्लासमध्ये आपण आता हे नदीचंच पाणी घेतोय. हे तुमचं शरीर आहे, हे माझं शरीर आहे. शरीरामध्ये 70% पाणी आहे. या शरीरात पण 70% पाणी आहे.
आता सध्या तुमची न्यूट्रल बॉडी आहे, माझी पण न्यूट्रल बॉडी आहे, कुठला शरीरात त्रास नाही आहे. आता हे जे लिक्विड आहे हे सिप्लाडिन, बिटाडिन, आयोडीन आहे, जे मेडिकलला भेटतं. हे जर आपण वापरलं, हे ॲसिडिक म्हणून वापरू शकतो. ब्रेक करता येते ना मध्येच, नंतर व्हिडिओ रिमूव्ह करा की. आयोडीन संपवलंय. हा राहू दे कडे, मग हा स्टॉप करूया. नाही. हाय. आता बघा, हे शरीर जे आहे तुमचं हे न्यूट्रल आहे, मात्र हे बेटाडिन, सिप्लाडिन, आयोडीन जे मेडिकलला भेटतं हे ॲसिडिकपणा दाखवण्यासाठी. हे जर एका व्यक्तीने जर पिलं, हे जखम बरी करण्यासाठी लावतात, मात्र एखाद्या व्यक्तीने पिलं तर आम्लपित्त, उलट्या जुलाब चालू होऊ शकतात किंवा एखादा पेशंट बेशुद्ध सुद्धा पडू शकतो. तर आपण दाखवणार आहे, डेमोसाठी यूज करणार आहोत. आता हे गेलेलं शरीरात, हे तुमची बॉडी सध्या ॲसिडिक झाली आहे, माझं पण हे बॉडी आता सध्या ॲसिडिक झालेली आहे. तुम्ही काय करताय, ॲसिडिक झाली की मेडिकलला जाताना एखादी मेडिकलमध्ये ॲसिलॉक वगैरे पित्ताची गोळी आपण आणतो. ही ॲसिलॉक 150 आहे, जी मेडिकलमधनं आपण आणतो आणि खातो. आता गोळी आपण अशीच खातो, चुरून खात नाही, पावडर करून अशीच खातो. आता ही शरीरात गेलेली आहे, लगेच पित्त तुमचं कमी होतं का? नाही, त्याला वेळ लागतो. म्हणजे गोळीचं काम मेडिकलच्या गोळी ती करते आणि तुमचं पित्त हळूहळू हळू कमी यायला लागतं. म्हणजे किमान तुम्हाला 1.5-2 तास तरी लागतात पित्त कमी होण्यासाठी. त्यात क्रिया त्यानं चालू केलेली आहे गोळीनं शरीरामध्ये गेल्यानंतर. आणि आता बघा, त्याचा असर आता गोळीचं चालू झालेलं आहे, तुमचं पित्त कमी कमी होत चाललेलं आहे, गोळीचा इफेक्ट वाढत चाललेला आहे शरीरामध्ये. आता न्यूट्रल न्यूट्रल करत नेत चाललेलं आहे परत ते पूर्वपदावरती. काय झालेलं आहे, शरीरातलं पित्त सगळं नाहीसं केलेलं आहे गोळीनं. मात्र पाण्याचा आपला कलर काय होता, ट्रान्सपरंट होता पाण्यासारखा, मात्र त्याला कलर आता कुठला आलेला आहे, गोळीचा पार्टिकलचा आलेला आहे. याचा अर्थ काय की गोळीमध्ये असलेले जे कंटेंट पार्टिकल आहेत केमिकलचे, ते आपल्या शरीरात 70-72% मिक्स होतात आणि त्याच्या रिॲक्शन शरीरात येतात. आणि त्यामुळं किडन्या, जुनी लोक आणखी अजूनही म्हणतायत की लय गोळ्या खाऊ नको, किडन्या खराब होतील. त्याचबरोबर अंग फुगायला चालू होतं, त्याचबरोबर दातांवरती, डोळ्यांवरती त्याचा परिणाम होतो, हार्टवरती होतो, हाडांवरती होतो, पण त्यानं त्याचा इफेक्ट केलेला आहे. हेच काम आपल्या पाण्यानं केलं तर चांगलं आहे का नाही आहे? 100% चांगलं आहे. कसं चांगलं आहे ते आपण बघूया. गोळीचंच काम जर आपल्या पाण्यानं केलं तर गोळीची गरज भासणार नाही आहे, कारण हे शुद्ध पाणी आहे. तुम्ही एक कारणासाठी जर हे पाणी घेतलं, दुसरी कारणही तुमची बरी होणार या पाण्यातून. चेक करूया.
काय केलं त्यानं? ISO transparency ठेवलेली आहे पाण्याने. तुमची व्याधी कमी झालेली आहे. तुम्ही पित्तासाठी पाणी घेतलंय खरं, इतरही आजार तुमच्या पाण्यातून कव्हर व्हायला चालू झालेत, कारण हे -400 RPचं पाणी सगळं आजार बरं करणारं आहे. आहे फरक पाण्यामध्ये 100% आहे. ह्यात काय झालेलं आहे? ह्यात केमिकलचे पार्टिकल्स उतरलेले आहेत. ह्याच्यामध्ये साईड इफेक्ट शरीरात गोळ्यांचे येऊ शकतात, मात्र ह्याच्यामध्ये एक आजार तुमचा बराच झालाय, दुसराही त्याबरोबर रिकवर होतो. हा फरक आहे ह्या पाण्यामध्ये. आता आपण चेक करूया. हे पाणी ओतलेलं आहे, हे पण पाणी ओतलेलं आहे, मात्र गोळीची राळ अजूनही साठलेली आहे. म्हणून जुनी लोक जे म्हणतात ते काय खोटं नाही आहे की लय गोळ्या खाऊ नको, ती किडनीमध्ये राळ त्याची साठते आणि काही दिवसांनी किडनीचे प्रॉब्लेम्स आपल्याला शरीरामध्ये चालू होतात. त्याचा इफेक्ट आहे हा. कशी वाटली माहिती? एवढं सांगून माझं मी ही माझी जी माहिती आहे ही सांगून मी हा विषय संपवतो. माझा मोबाईल नंबर आहे 9322438108, 7499867955. पत्ता आहे विक्रम सोसायटीजवळ, जीवनधारा केंगन वॉटर सेंटर, विक्रम सोसायटीजवळ, बाजारपेठ, कुंभोज, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.